तर नमस्कार मंडळी, आज आपण खानदेश व विदर्भ स्पेशल हिरव्या मसाल्याची ओल्या मुंगाच्या दाण्याची आमटी कशी तयार करायची ते पाहूया. चला तर मग पटकन व्हिडिओला सुरुवात करूया. त्या ठिकाणी मी ओल्या शेंगा घेतलेल्या आहेत मुंगाच्या. बाजारात गेले ते शेंगा दिसल्या, मग घरी घेऊन आले. म्हटलं हीच आमटी आज करावी आणि तुमच्यासोबत शेअर करावी. त्याची दाणे पुन्हा आपल्याला काढून घ्यायचे आहेत. तिथे मी शेंगाचे दाणे तर काढून घेतले, आपण मसाला तयार करून घेऊ. तिथे मी कढईमध्ये अर्धे वाटी शेंगदाणे घेतले. शेंगदाणे तुम्ही कमी जास्त घेऊ शकता किंवा तुम्ही ही आमटी काळ्या मसाल्याची पण बनवू शकतात, पण मी अगदी खानदेश व विदर्भ स्पेशल हिरव्या मसाल्याची इथं बनवणार आहेत. तर शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे. त्याच कढईमध्ये आपल्याला सात ते आठ हिरवी मिरची घ्यायची. मीडियम साईजची मिरची आहे, ते सुद्धा आपल्याला भाजून घ्यायची. आणि त्याच कढईमध्ये आपल्याला जे दाणे काढले होते आपण मुंगाचे ते सुद्धा आपल्याला भाजून घ्यायचे. अगदी थोडंसंच तेल घालायचं आणि दाणे भाजून घ्यायचे. आता सध्या गावाकडे शेतामध्ये खूप असा सीझन चालू आहे त्या शेंगांचा. कोणी कोणी त्याची कचोरी पण बनवल्या जाते किंवा आमटी किंवा काळ्या मसाल्याची बनवल्या जाते. खूप छान चव लागते त्याची, कारण सीझनमध्येच खाल्ल्या जातात हे. आता हे जे मुंगाचे दाणे आहे ते आपल्याला खरपूस असं भाजून घ्यायचे. थोडंसं तेल घालून असं दाबलं की बघायचं, म्हणजे दाणे आपले शिजले गेलेत, म्हणजे भाजले गेलेत चांगले. आता वाटण तयार करून घेऊयात. तर वाटणासाठी आपण जो मसाला तयार केला होता, हिरवी मिरची आणि शेंगदाणे, भाजलेले हिरवी मिरची शेंगदाणे मग मिक्सरच्या भांड्यात घालून घ्यायचे, लसूण घालायचे आणि अगदी थोडंसं मीठ घालायचं. पाणी टाकून आपल्याला मसाला तयार करून घ्यायचा आहे. इथं दाणे पण भाजले, त्याच कढईमध्ये आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. त्याच कढईमध्ये आपल्याला फोडणी करून घ्यायची. तर तीच कढई घेतलेली आहे, त्याच कढईमध्ये आपल्याला तेल गरम करायला ठेवायचं आहे. त्यात आपल्याला जिरं आणि मोहरीची फोडणी करून घ्यायची आहे. जिरं मोहरी छान तडतडली की त्यातच मग आपल्याला एक चमचा इथं हळद घालून घ्यायची. आणि जे वाटलेलं वाटण होतं आपण हिरवी मिरची, शेंगदाणे आणि लसूणचं, ते मसाला आपल्याला त्यामध्ये तेलात परतून घ्यायचा आहे. अगदी एक ते दोन मिनटं मसाला चांगला तेलात होऊ द्यायचा आहे. जेवढा आपण मसाला तेलामध्ये चांगला परतू तेवढी त्यावर भाजीची चव ती अवलंबून असते. म्हणून आपल्याला जास्त मसाला हा तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. नंतरच त्यामध्ये आपल्याला अगदी थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. आता त्याचे ओले दाणे होते आपण भाजलेले मुंगाचे दाणे, त्यातले मी थोडेसे किंचित मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेणार आहे. जे आधी आपण मसाला तयार वाटला होता त्याच भांड्यात आपल्याला थोडेसे दाणे हे वाटून घ्यायचे. खूप जास्त बारीकही नाही आणि जाडे, त्याने आपल्या भाजीला घट्टपणाही चांगला येतो. आता बघू शकता थोडेसे भरडच असे थोडेसे वाटून घेतलेत मी. आता त्यामध्ये मसाल्यामध्ये आपल्याला ते भाजलेले दाणे होते मुंगाचे, ते त्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे आणि पुन्हा मसाल्यामध्ये चांगलं एक जीव द्यायचे, म्हणजे पूर्ण अर्क हा म दाण्यामध्ये हा उतरतो आणि खूप छान चव लागते. आता ज्या भांड्यामध्ये मी मिक्सरच्या भांड्यामध्ये तुरी मुगाचे दाणे बारीक केले होते त्यात थोडंसं पाणी घातलं आणि पूर्ण तो मसालासह त्यामध्ये घातलं आहे. म्हणजे जो मसाला आपण भांड्याला चिटकलेला असतो तो सुद्धा आपल्याला वाया जात नाही. आता हा मसाला पूर्ण आपल्याला त्यात परतून घ्यायचा आहे आणि एक ते दोन मिनटं चांगला मसाला होऊ द्यायचा आहे.
बघू शकता मस्त अगदी तेल सुटलेलं आहे आणि तुम्हाला जेवढं पाणी लागेल त्याकडून तुम्ही त्या पाणी पाणी त्यामध्ये घाला. तुमच्या घरातल्या व्यक्तीनुसार त्यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. ही आमटी जर म्हटली थोडी पातळच चांगली लागते. आपण भाकरीसोबतही चुरून खाल्ल्या जाते किंवा पोळीसोबत, तुम्हाला ज्यासोबत आवडले तुम्ही त्यासोबत तिथं खाऊ शकतात. तर आपल्याला जेवढं घरातल्या व्यक्तीनुसार त्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे आणि अगदी थोडंसं आपल्याला मीठ घालायचं आहे, कारण आधी वाटणात पण आपण मीठ घातलं होतं म्हणून आपल्याला अगदी बेतातच मीठ घालायचं आहे. एक उकड येऊ द्यायची, अगदी एक ते दोन मिनटं चांगलं उकड येऊ द्यायची मीडियम गॅसवरती. जेवढी आपली भाजी उकळ येईल तेवढी आपली भाजी भाजी ही अगदी चवदार लागेल. तुम्ही आमटी म्हणू शकतात किंवा भाजी म्हणू शकतात. त्यासोबत मी कोबीची भाजी पण बनवली आहेत, पापड आणि भाकरी. या सगळी भाजीसोबत भाकरी खायला जबरदस्त लागते चुरून खायला. तर मस्त आपली मुगाच्या दाण्याची आमटी हिरव्या मसाल्याची तयार झाली. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला माझा कसा वाटला मला तर नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चला तर मग भेटूया पुढच्या अशा नवीन व्हिडिओमध्ये किंवा नवीन रेसिपीजमध्ये. तोपर्यंत नमस्कार सगळ्यांना.